नमस्ते, मी अरुण आनंदा गुरव, राहणार दुर्ग मांदवळ या ठिकाणचा आहे. ह्यावेळी जिल्हा परिषद दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते abhijeet_tayshety साहेब जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी उभा राहिलेले आहेत. प्रथमतः त्यांना माझ्या वतीनं, जे सहकार्य करणारे लोक आहेत त्यांच्या वतीनं सुद्धा मनापासून त्यांना शुभेच्छा. खरं म्हणजे प्रत्येकजण या ठिकाणी आज आपला विकास, आपल्या गावचा विकास, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे या उद्देशानं प्रत्येकजण त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. खरं म्हणजे आज आम्हाला खेडोपाड्यातल्या लोकांना विकास म्हणजे काय ही कल्पना लक्षात आलेली नाही. आज माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य आणि शिक्षण ह्या मूलभूत गरजा आहेत आणि ह्या मूलभूत गरजा करत असताना आरोग्यामध्ये जर प्राथमिक शिक्षक प्रणालीमध्ये जर आपण बघितलं तर झेडपीच्या शाळेमध्ये अठरा ॲप्स एका शिक्षकांना ॲप्समध्ये काम करावं लागत आहे आणि हे ॲपमध्ये काम करत असताना त्या शिक्षकांचं लक्ष मुलांना शिकवण्यापेक्षा त्या ॲपच्या माध्यमातून जास्त काम करायला लागलेलं आहे. मग अशा पद्धतीचं काम जर शिक्षकाला लागले तर त्या मुलांचा सर्वांगीण विकास होणार काय, हाही प्रश्न आहे. हे एवढं या मुद्दा म्हणून मी हे सांगायला लागलो आहे, कारण साहेब आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उभा राहिले आहेत. कदाचित या शिक्षकांचं जे अठरा ॲप्सवरचं काम जरी कमी केलं तर ते विकासात्मक कार्य आपल्याला म्हणता येईल. कारण हे सांगण्याचा उद्देश का ते ते जिनेसिस कॉलेज साहेबांनी केलेलं आहे. गेल्या पंच पाठीमागल्या काळामध्ये ते शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी सुद्धा सभापती म्हणून काम केलेलं आहे, त्यांना त्याचा प्रदीर्घ अनुभव आहे. जर एवढं मोठं जरी त्यांनी विकासात्मक कार्य करून मुलांना खरोखर शिक्षक चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं एवढं जरी मोठं कार्य केले तरी आज ह्या दुर्गम भागातील मुलं जी शिकतात त्यांच्यासाठी ते चांगलं होणार आहे. कारण सरांचा, तायशेटे साहेबांचा खरोखर शिक्षण क्षेत्रावर वचक आहे, हे नाकारता येत नाही. आणि हेच काम आपल्याला खऱ्या अर्थानं करायला पाहिजे, कारण माणूस अन्न मिळवू शकतोय पण शिक्षण हे कुठं बाजारात विकलं जात नाही. त्याच्यावर खऱ्या अर्थानं प्रभुत्व मिळवणं हीच काळाची गरज बनलेली आहे. हडप्पा काळापासून आपण बघतोय गटर रचना, नगर रचना झालेलीच नाही. आज चारशे वर्ष झाली तरी आपण गटर, रस्ता, लाईट, पाणी ह्याच्यावरच विकास करतोय. खरं म्हणजे शेतकऱ्याचं लाईट बिल आता एवढे येते त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आणि ह्या लाईटच्या कंपनीकडे जाते. खरोखर हे जर थांबवायचं असेल तर विकासात्मक धोरणात्मक बदल आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा सह ज्यांचं आपला सर सरकार आहे यांनी सुद्धा त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी काही करायची नाही, प्रत्येकजण त्या ठिकाणी विकास विकास करतोय. खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर सर्वांनी जे अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य, शिक्षण ह्या मूलभूत पाच गरजेवर खरोखर लक्ष द्यावं. जिल्हा परिषदेमध्ये आमचा पाठिंबा साहेबांना आहेच, पण त्यांचं काम शिक्षण क्षेत्रात जी झालेली प्रगती याच्यावर आम्ही विश्वास ठेवून त्यांच्यासाठी योगदान द्यासाठी करायला लावलेला प्रयत्न की बाबा साहेब आम्हाला येऊ द्यात आणि शिक्षण क्षेत्रात बदल होऊ दे. कारण मी ही एक प्राथमिक शिक्षक बँकेचा कर्मचारी आहे आणि शिक्षकांना आमच्या काम लागलेलं आहे, मला मनापासून खरोखर आवडत नाही. त्यांचंसुद्धा म्हणजे काम लागू दे, पण ते विद्यार्थ्यांना घडवायसाठी काम लागू दे. उगाच विनाकारण काय बाबा दुसऱ्या ॲपमध्ये काम करत बसला आणि मुलंच आमची राहिली शिकायची, कारण दुर्गम भागामध्ये पाच पाच वाड्या वस्तीवर शिक्षक खरोखर काम करत आहे. त्यांची भूमिका सुद्धा आम्ही बघतोय, आम्ही बारकाईने मी वस जात असताना बघतोय. खरोखर चांगलं शिक्षण मिळावं एवढाच माझा एक उद्देश साहेबांना मी सांगायला आलोय. आणि तिने खरोखर त्यामध्ये बदल करतील आणि जिल्हा परिषद माध्यमात निवडून आल्यानंतर शिक्षणावर खऱ्या अर्थाने ते लक्ष देतील असं मला वाटते. आणि त्यांना आपण चांगल्या हात या चिन्हावर निवडून देऊन हा आमूलाग्र बदल करून आणायचा आहे. धन्यवाद.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.